घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
पावसाळी अधिवेशनाचे आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर आमदार आदित्य ठाकरे आणि मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे हे आमनेसामने आले. यावेळी आदित्य ठाकरे हे मीडियाशी बोलून जात असतेवेळी नितेश राणेंची एंट्री झाली आणि नितेश राणेंनी आदित्य ठाकरे यांच्या आवाजाची मिमिक्री करत त्यांना टार्गेट केले. नितेश राणेंनी केलेल्या अफलातून मिमिक्रीची राज्यभरात चर्चा होत आहे. पाहूयात नितेश राणे नेमकं काय म्हणालेत.
ए, चलो, रास्ता दाखव. ए, चलो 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 चलो. ए, चलो, रास्ता दाखव. ए, चलो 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 चलो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.